नमस्कार मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारक मंडळाकडून बांधकाम कामगारांसाठी एक अत्यावश्यक संच म्हणजे इसो इसेन्शियल किट म्हणजे सेफ्टी किट योजना राबविण्यात येत होती. आणि या सेफ्टी किट योजनामध्ये ज्या वस्तू दिल्या जात होत्या त्यामध्ये आता बदल करून नवीन दहा वस्तू देण्यात येणार आहे आणि याचा जी आरसुद्धा आलेला आहे. तर या जी आरमध्ये कोणता बदल करण्यात आलेला आहे, कोणत्या नवीन दहा मोठ्या वस्तू मिळणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट पुरवण्याबाबत सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट पुरवणे या सुधारित योजनेस खालीलप्रमाणे काही अटी आहेत, त्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता यामध्ये देण्यात येत आहे. तर यामध्ये या योजनेच्या अटी व शर्ती काय असणार आहे तर पहा. मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील, म्हणजे ज्यांची नोंदणी झालेली आहे ते बांधकाम कामगार यामध्ये पात्र राहणार आहे. तर या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट ही पुरवण्यात येणार आहे. तर यामध्ये ज्या काही वस्तू मिळणार मिळणार आहेत त्या दहा वस्तू यामध्ये कोणत्या मिळणार आहे तर त्या आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर यामध्ये पहा, पहिले आहे पत्र्याची पेटी, दोन नंबरला आहे प्लॅस्टिकची चटई यामध्ये मिळणार आहे, तीन नंबरला आहे धान्य साठवण्याची जी काही कोठी आहे तिची क्षमता ही पंचवीस किलोपर्यंत असणार आहे, चार नंबरला आहे धान्य साठवण्याची कोठीची क्षमता ही बावीस किलो असणार आहे, त्यानंतर बेडशीट आहे, चादर, ब्लँकेट, त्यानंतर साखर ठेवण्यासाठीचा डब्बासुद्धा यामध्ये देण्यात येणार आहे, चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा आणि दहा नंबरला आहे वॉटर प्युरिफायर, म्हणजे वॉटर प्युरिफायर हे अठरा लिटरपर्यंत यामध्ये मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या ह्या दहा वस्तू इसेन्शियल अत्यावश्यक संचामध्ये या दिल्या जाणार आहेत. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.